panhala तालुक्यातील दिगवडेतील एस टी पिकअप शेडमध्ये जळाऊ लाकूड रचून अतिक्रमण केलंय आणि समोरच मटणाचं दुकान आहे. त्यामुळं ऐन पावसाळ्यात प्रवाशांना पत्र्याच्या गळक्या निवारा स्थानकामध्ये उभं राहावं लागतंय. दिगवडे ग्रामपंचायतीनं बस स्थानकातील अतिक्रमण काढावं आणि बस स्थानकाची स्वच्छता करून प्रवाशांची सोय करावी अशी मागणी होतीये. panhala तालुक्यातील दिगवडे ग्रामपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गावच्या फाट्यावर असणाऱ्या एस टी महामंडळाच्या पिकअप शेडमध्ये अज्ञातानं जळाऊ लाकूड भरून ठेवलंय, तर समोरच चक्क मटणाचं दुकान थाटलंय. त्यामुळे एस टीची वाट पाहणाऱ्या प्रवाशांना पिकअप शेड शेजारी असणाऱ्या गळक्या पत्र्याच्या शेडमध्ये उभं राहावं लागतंय. सध्या पावसाचे दिवस आहेत. गावच्या फाट्यालगत अनेक वर्षांपूर्वी पत्रा आणि गवताचं निवारा स्थानक तयार केलं होतं. आता फक्त त्या ठिकाणी पत्रा शिल्लक राहिलाय, तोही गळका. मग प्रवाशांनी थांबायचं कुठं हा प्रश्न निर्माण झालाय. ग्रामपंचायत प्रशासनानं त्याची दखल का घेतलेली नाही असा प्रश्नही उपस्थित होतोय. दिगवडे ग्रामपंचायतीनं बसस्थानकातील अतिक्रमण काढावं आणि बसस्थानकाची स्वच्छता करून प्रवाशांची सोय करावी अशी मागणी होतीये.